हा टेंभुर्णी करकंब रोड आहे, पंढरपूरकडे जाणारा हा रस्ता आहे. तर इथं तुम्हाला कुठलीही बागायती एरिया दिसणार नाही, अगदी रखरखीत असा भाग असणारा हा, पूर्ण रखरखीत, तीव्र उन्हाळा. पण या ठिकाणचे एक वैशिष्ट्य मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. हे बघा, झेंडूचं शेत आहे, हे झेंडूची फुले केलेली आहेत. या शेतकऱ्याला द्यावं तेवढं धन्यवाद कमीच आहेत, कारण पूर्ण वाळवंटी असणारा हा भाग, कुठेही पाण्याचा लवलेश दिसत नाही आणि तुम्हाला बागायती पण शेत कुठे दिसत नाही. तर या ठिकाणी त्यांनी झेंडूची फुलं केलेली आहेत. या शेतकऱ्याचं नाव माहीत नाही, पण त्यांना, त्या शेतकऱ्यांना द्यावं तेवढे धन्यवाद कमीच आहेत. म्हणजे कमी पाण्यावरसुद्धा आपल्याला चांगलं पीक घेता येतं, हे या व्हिडिओतून मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे.